नमस्कार, मी शर्वरी. एकूण सध्या आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुकीत नाराजी, रुसवे फुगवे या सगळ्या गोष्टी सुरूच आहेत आणि उमेदवारांना नाकी नऊ आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी उमेदवारांचा किंवा पक्षाचा एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एका नेत्याला आपलंसं करण्यात डाव फसलेला असतो, तर कधी या ठिकाणी कुणाला यश मिळालेलं असतं, उमेदवारांना, एखाद्या कार्यकर्त्याला जिंकणार. मध्यंतरी आपण एक बातमी दाखवली होती की खासदार संजय पाटील यांच्यापासून युवा योद्धे का दूर म्हणून, त्यातले एक गोपीचंद पडळकर होते, तर दुसरे हे होते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे आणि तिसरे म्हणजे तमगोंडा पाटील हे होते. तमगोंडा पाटील आणि शिवाजी डोंगरे यांना पुन्हा आपलंसं करून घेण्यात खासदार संजय पाटील यांना यश आलेलं आहे आणि पुन्हा ही मंडळी खासदार संजय पाटील यांच्या गोट्यात येत समर्थकांसह खासदार संजय पाटील यांना या लोकांनी पाठिंबा दिलाय. पाहूया या संबंधीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी. भाजप, शिवसेना, रिपाई, जनसुराज्य, रयत क्रांती, लोक जनशक्ती, रासप महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांना जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी जाहीर पाठिंबा देत जोरदार शक्ती प्रदर्शनासह प्रचार प्रारंभ केला. जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी खासदार संजय काका पाटील यांना समर्थकांसह पाठिंबा दिल्यानं सांगली शहरासह माधवनगर, बुधगाव, कोल्हापूरसह आसपासच्या शहरी व ग्रामीण भागात भाजप महायुतीला दहा हत्तीचं बळ मिळाले. कालच माजी आमदार पैलवान संभाजी अप्पा यांनी खासदार संजय पाटील यांना समर्थकांसह पाठिंबा दिला होता. आता यात जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांची भर पडल्यानं खासदार समर्थकांना मताधिक्य अपेक्षेपेक्षा अधिक मिळणार असल्याचं राजकीय विश्लेषकां विश्लेषकांचं मत आहे व वस्तुस्थिती वस्तुस्थिती तशी दिसतीये. जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या सुविद्य पत्नी सौ विद्या डोंगरे याही जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांच्या महिला समर्थकांच्या मोठी वाढ होती आणि समर्थकही मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचाही या ठिकाणी फायदा भाजप महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना होणार आहे. आता सांगली विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार पैलवान संभाजी पवार, माजी आमदार नितीन शिंदे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह भाजप, शिवसेना, रिपाई, जनसुराज्य, रयत क्रांती, लोकजनशक्ती, रासप महायुतीचे नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते व कार्यकर्ते व पदाधिकारी यांची फौज खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी रान उठवत असल्यानं मताधिक्यात गतवेळेपेक्षाही भरघोस वाढ होणार आहे असं चित्र भाजपात दिसतंय. दरम्यान भाजप महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी व समर्थकांसह माधवनगर येथे पदयात्रा काढली. यावेळी जनतेनेही मोठा प्रतिसाद दिलाय. Bureau report.